नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील जयदुर्गा केटरर्स गेली चौदा वर्ष आपल्या अप्रतिम चव व उत्तम सेवेमुळे मावळ तालुक्यातच नव्हे तर मुंबई, पुणे, नाशिक, खेड, बारामती यासारख्या अनेक शहरात नावारूपाला आले आहे. प्युअर व्हेज सेवा देणारे जयदुर्गा केटरर्स हे लग्न, मुंज, बारसं, बर्थडे, साखरपुडा या आणि अशा इव्हेंट्समध्ये पन्नास लोक ते दहा हजार लोकांना आपल्या अप्रतिम चवीच्या जेवणाने तृप्त करीत आहेत. दोन हजार बारामध्ये सुरू करण्यात आलेल्या या व्यवसायाला आमदार सुनील शेळके यांचे विशेष सहकार्य लाभल्याने अल्पावधीतच जयदुर्गा केटरर्सने यशाचे शिखर गाठले. या केटरर्सचे मालक पुखराज महाराज हे काय सांगतायत आपण पाहूयात.
माझं केटर जय दुर्गा केटर सर्व्हिस, वराळे फाटा, भोंगाडे कॉलोनी. मला दोन हजार बारापासून मी केटर्स चालू केलेले आहे. प्रथम काम मी अतुलजी मराठे त्यांची बहिणीच्या लग्नाच्या टायमावर मला अतुल मरा मराठेजीने लग्नाचे काम दिलेलं आहे. तेव्हापासून माझा केटर्स खूप चांगला चालू आहे. आजचाही माझ्याकडे बघा, साऊथ इंडियन आहे, गुजराती आहे, मारवाडी आहे, मराठी आहे आणि नेपाळी आहे. मी तेल जेमिनी यूज करतो, तूप अमूलचं यूज करतो आणि बासमती राईस. भाज्या मी स्वतः जाऊन चाकण फ्रेश भाज्या आणतो. स्वीट म्हणजे अंगूर रबडी आहे, सीताफळ रबडी आहे, अंजीर रबडी आहे, बासुंदी आहे, स्ट्रॉबेरी रबडी आहे, शाही तुकडा आहे आणि ड्रायमध्ये गुलाबजामुन आहे, ड्रायफ्रूट बर्फी आहे, पिस्ता बर्फी आहे, कलाकंद आहे, डॉलर जिलेबी आहे, कटिंग गुलाबजामुन आहे, काजू कतली आहे, काजू रोल आहे, मलाई सँडविच आहे.
दोन हजार बारा पासून तुमचं हे जय दुर्गा केटरर्स चालू आहे.
हो, येस.
तर तुम्ही आता कुठे कुठे सेवा दिलेल्या आहेत?
हो. मी लोणावळा, खंडाळा, तळेगाव, वडगाव, कामशेत, नगर, <clears throat> Baramati, पुण्यामध्ये, नाशिकला, चाकण.
लग्नाव्यतिरिक्त अजून कुठल्या कुठल्या इव्हेंटला तुम्ही देता सर्व्हिस?
मी म्हणजे प्रत्येक पन्नास लोकांपासून कुणीच फोन केला तर पन पन्नास लोकांपासून आपले चालू असते. म्हणजे बड्डे, पूजा, <clears throat> आमने लग्नाचे, साखरपुडा.
आणि या व्यतिरिक्त तुम्ही काही पार्सल वगैरे देता का?
हो, आपल्या गोडाऊनवरून म्हणजे आदल्या दिवशी फोन केले की उद्या तुम्हाला पार्सल भेटतील. <clears throat>
किती लोकांसाठी पार्सल देता?
कमीत कमी पन्नास लोक. चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला खात्री देतो की एकदा तुम्ही जयदुर्गा केटर्समध्ये नक्की चव बघा, म्हणजे तुम्हाला खात्री शंभर टक्के खात्री तुम्हाला मी देतो. दोन हजार बारामध्ये जेव्हा केटर्स चालू केलं होतं तेव्हा मान्य सुनील अण्णा, आमदार सुनील अण्णा शेळके यांनी मा वेळेत वेळेत माझ्या व्यवसाया व्यवसायासाठी मला मदत केली आणि त्यांचे अतुलजी मराठे यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून पहिले वेळे मला चार हजार चार हजार लोकांचे जेवण देऊन माझ्यावर विश्वास ठेवले. त्यांच्याबद्दल मी हा चॅनल म्हणून दोघांचा आभार मानतो.
अ, मावळ तालुक्यात बारा वर्षापासून श्री जय दुर्गा केटरर्स या नावाने प्रसिद्ध असलेले पुखराज महाराज यांचे अ, जेवण आज अ, मावळ तालुक्यात सर्व ठिकाणी किंवा तालुक्याच्या बाहेर सर्वीकडे आम्ही लग्न असू द्या, मुंजा असू द्या, डोहाळे जेवण म्हणा, बड्डे पार्टी, वास्तुशांती अशा सर्व ठिकाणच्या प्युअर व्हेजच्या ऑर्डर स्वीकारतात महाराज. त्या त्यांचे अं, म्हणजे सुनील अण्णा शेळके, का सध्या विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या अ, याच- याच्यामुळे सहकार्याने आणि त्यांच्या एक त्यांच्या भरपूर यांना ऑर्डर असतात. अ, मावळमध्ये सर्व ठिकाणी जवळपास पन्नास लोकांपासून पाच ते दहा हजार लोकांपर्यंतच्या छोट्या मोठ्या सर्व ऑर्डर पुखराज महाराज हे स्वीकारतात व सर्व अ, रुचकर स्वादिष्ट जेवण बनवतात व सर्व मला वाटते नव्वद टक्के मावळ तालुक्यातील लोकांनी यांचं जेवण टेस्ट केलेलंच आहे. तरी पण अजून ज्यांनी राहिली असतील त्यांनी जेवण टेस्ट करावं व महाराजांना अ, सेवेची अजून संधी द्यावी अशी मी मावळवासियांना विनंती करतो.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.